नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आपल्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे तेरा डिसेंबरची आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, रुपये बावन्न हजार खात्यात जमा होणार, जानेवारीत हा लाभ मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सर्वात मोठ्या आर्थिक लाभाच्या संदर्भातील सविस्तर माहितीवर आधारित असणारी बातमी. कर्मचाऱ्यांच्या खात्यात बावन्न हजार रुपये कसे जमा होणार आहेत? हे बावन्न हजार रुपये कोण जमा करणार आहे? हे बावन्न हजार रुपये खात्यात जमा करण्याचे कारण काय आहे? उपरोक्त दिलेल्या सर्व प्रश्नांच्या उत्तरात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास कोठेही कोणत्याही प्रकारचा स्किप न करता पहा. तर चला करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे म्हणजेच आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपणासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून त्यांना लाईक करायलाही सांगा. करिता Active Education YouTube चॅनल मार्फत ही बातमी आपण स्पष्ट करत आहोत. भविष्य निर्वाह निधी संघटन म्हणजेच ई पी एफ ओ ने खातेदारांना अतिशय गुड न्यूज दिली आहे. केंद्र सरकार आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. पी एफ खात्यात होणार बावन्न हजार रुपये जमा, हे कसे जमा होणार आहे? चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे आहे. पी एफ खातेदारांना लवकरच एक आनंदाची बातमी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सरकार यावेळी पी एफ वरील व्याज दरात आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के पर्यंत वाढू शकते. हे वाढल्यामुळे ज्यामुळे कर्मचाऱ्यांना आता चांगला फायदा होणार आहे.
आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात व्याज दरात वाढ होणे अपेक्षित आहे आणि त्याचा थेट परिणाम आणि फायदा ठेवीवरील व्याजावर होणार आहे. सूत्रांनी आणि मार्केट तज्ज्ञांनी असा अंदाज वर्तवला आहे की सरकार या वर्षी व्याज दरात आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के पर्यंत वाढवू शकते. याचा अर्थ जर खात्यामध्ये सहा लाख रुपये जमा असतील तर या जमा रकमेवर बावन्न हजार रुपयापर्यंतचे व्याज मिळू शकते. जानेवारीत याला मंजुरी मिळण्याची शक्यता दाट आहे आणि अशी शक्यता व्यक्त केली आहे. व्याज दरात वाढ झाल्यानंतर त्याचा थेट परिणाम पी एफ खात्यावरील अकाउंट मधील ठेवीवर परिणाम होणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात पाच लाख रुपये जमा आहे, अंदाजे बेचाळीस हजार रुपयापर्यंत व्याज मिळू शकते. ही रक्कम थेट निवृत्ती निधीच्या निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि नवीन आर्थिक वर्षात जास्त व्याज दर मिळण्याची अपेक्षा असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येतो. जानेवारीत अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतो याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आठ कोटी पी एफ खातेधारकांना आता या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.